तुम्ही कॅनडाला जात होतात तेव्हा असं टीनेज लव्ह असतं, ते सोडवत नाही, राहवत नाही असं टाईप. पण जेव्हा कॅनडाला जायचा निर्णय घेतलात तेव्हा ते असं विचार केलेला की हे राहील किंवा तो क्षण आठवतोय का एअरपोर्टवर जातानाचा, की ते फीलिंग्स आठवतात का?
हो, आठवतोय ना.
ते फीलिंग्स काय होते? रडला होतात का? मिस केलं होतं? तुम्ही सोडायला गेला होतात का त्यांना एअरपोर्टवर?
नाही, मी सोडायला नव्हतो गेलो. ती जायच्या आधी तिच्या घरी गेलो होतो मी पुण्यातल्या, आणि तेव्हा तिची बॅग भरणं वगैरे सगळं चालू होतं आणि मला लक्षात आलं की आता हे म्हणजे थांबू शकणार नाही आपण, काही झालं तरी सुद्धा ही जाणार तर आहेच आहे.
हं, हं. हो, हो.
आणि I think त्यांची गाडी येईपर्यंत मी घरी होतो आणि गाडीत ती फायनली बसल्यानंतर आणि ते लोक मुंबईला निघाल्यानंतर मी निघालो.
थांबला होतास.
पण ती हुरहुर तर होतीच आणि पुढचे अनेक दिवस इनफॅक्ट ती येईपर्यंत तशीच होती, कारण आम्ही भेटलोच नव्हतो. चार पाच वर्ष ती काही कॅनडामध्ये होती, बघितलंही नव्हतं एकमेकांना, कारण आत्तासारखे काही फोन नव्हते ना, व्हिडिओ चॅट होतं ना मेल, फक्त ईमेल होत्या आणि पत्र होती, याच्या पलीकडे काहीच नव्हतं.
हो. हो. हं.
त्यामुळे तिला बघितलं नव्हतं. त्यामुळे प्रत्येक उडणारं वरती जाणारं विमान मला असं वाटायचं की परत येईल काही, परत आली असेल का, किंवा कुठली कॅनडाच्या संबंधितली गोष्ट ऐकायला मिळाली, बघायला मिळाली की असं एक तार छेडली जायची हृदयातली, तसं व्हायचं.
आठवण येते. हं. काय करत असेल?
<laughs>
<chuckles> सो लाँग डिस्टन्स रिलेशनशिप तेव्हाचं म्हणजे अगदीच डिफिकल्ट होतं. ते कसं मॅनेज केलंत? अ, फो अगदीच फोन करायला मिळाला तर तो चान्स पहिला अगर कोणता एक चान्स मिळतो ना, की हा फोन करायचा एखाद्या व्यक्तीला, तर तो फोन केल्यानंतर मग काय बोलणं व्हायचं? किती दिवसांनी फोन व्हायचे?
बोलणं व्हायचंच नाही, कारण तेव्हा फोन पण खूप महाग होता.
हं, हं.
एस I S D लागायचा आणि घरनं अर्थातच I S D आपल्या घरी नसायचा.
हं. हं.
नुकते फोन आले होते साधे लँडलाईनचे, त्यामुळे बाहेरनं कुठनं तरी फोन बूथवरनं जाऊन फोन करायचो आणि शंभर रुपये मिनिट असा फोन होता. आणि तेव्हा शंभर रुपये खूप मोठी अमाऊंट होती.
बापरे! खूप जास्त मोठी अमाउंट.
आणि मी तेव्हा नोकरी करत नव्हतो, कॉलेजमध्ये होतो, त्यामुळे अर्थात पॉकेट मनी आई बाबांकडनं मिळायचं, त्यातले साठवून साठवून तो फोन कधीतरी केला जायचा.
हं. फोन करायचा.
दोन तीन महिन्यातनं एकदा,
बापरे!
हो.
दोन तीन महिन्यातनं एकदा, अदरवाईज आवाज पण नाही ऐकायला यायचा.
पत्र वगैरे लिहिलीत?
खूप.
खूप लिहिली पत्र.
मोठी मोठी पत्र लिहिली आहेत. पण माझं तेच, माझं पत्र त्याला पोचून त्याचं उत्तर येऊन, म्हणजे मी त्याला I love you म्हणलं की त्याला त्याचं I love you to असं
एक महिना.
यायला महिना.
ऐकायला आम्हाला जवळजवळ दीड एक महिना लागायचा. <laughs> पण
बापरे!
कधी कधी ती पत्र गहाळ पण व्हायची.
I thought पण I think तेव्हाचं लाँग डिस्टन्स रिलेशनशिप खूप सोपं होतं आत्तापेक्षा.
हं.
आत्ताच्या मला असं वाटतं मुलांना इतकं एक्सपोजर आहे, इतकं एक्सपोजर आहे की त्यांना ते झेपणारच नाही.
हं.
आम्हाला I guess ते झेपलं कारण ह्या त्या काळात एवढं एक्सपोजरही नव्हतं.
हं.
आणि एक सुबोध आणि मी नेहमी म्हणतो तसे तेव्हाचे आमचे आदर्शच वेगळे होते. आमचे सिनेमाचे आदर्श कुठले होते?
हं.
कयामत से कयामत तक किंवा मैंने प्यार किया <laughs> असे होते.
हो, हो, किया. <laughs> असे टाइप्स.
त्यामुळे we wanted to make it work.
हं, हं.
त्यामुळे I guess ते ती हुरहुर आणि ते लॉंगिंग फीचं फिलिंग होतंच, पण तरी एक मनात एक निश्चय पण होता की की आपल्याला परत जायचंय सुबोधसाठी.
हं. की आपलं <unintelligible> ते जायचं असं ठरवलंच होतं का, की पाच वर्ष माझं शिक्षण पूर्ण झालं, की मी येणारच आहे इंडियामध्ये काहीही झालं तरी सुबोधसाठी?
हो. हो, हो.
ठरलं होतं. पण अ, जेव्हा तुम्ही यायचा जेव्हा कॅनडावरून शिक्षण पूर्ण करून येत होतात, तेव्हा म्हणजे आपण बऱ्यापैकी मोठं झालेलं असतो, राइट?
मी ठरवलं होतं.
तेव्हा येतानाचा असा काही सुबोधबद्दल विचार होता का, की काय काय करत असेल, किती मोठा झाला असेल की म्हणजे वय वाढतं, दिसण्यात फरक अ, जाणवतो. तर तो एक विचार करा होता. आता मला तो आता माझ्या माझ्याबद्दल तेवढा सीरियस विचार करत असेल की नाही? असं काही होतं का थोडेफार मनात विचार?
आमचं काय झालं, जसं-जसं अ, म्हणजे त्या पाच वर्षात जसं-जसं टेक्नॉलॉजी बदलत गेली ना, तसं आमचं अ, आमचे दोघांचे एकमेकांना अ, कॉन्टॅक्ट करण्याचे म्हणजे मीन्स ऑफ कम्युनिकेशन पण बदलत गेलं.
ब बदलत गेले.
म्हणजे आधी पत्र होती, मग अ, चॅट होता,
हो. हां.
ईमेल आलं,
मग ईमेल होतं, मग व्हिडिओ चॅट, याहू चॅट
हं.
व्हॉइस
असायचा, व्हॉईस
याहू चॅट असायचं,
चॅटपर्यंत आलं.
चॅट असायचं.
व्हॉईस असेल. हां.
तर त्यामुळे अ, असं नव्हतं की आम्ही एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्येच नव्हतो, बिलकुल.
हं, हं.
म्हणजे आधी जेव्हा पत्र यायची तेव्हा पत्रांचा वेळ लागायचा, पण जेव्हा हळूहळू जेव्हा चॅट यायला लागलं, तेव्हा याहू चॅट असायचं किंवा याहू मेसेंजरवर आम्ही चॅट करायचो, तेव्हा आमचे कॉन्टॅक्ट जास्ती फ्रिक्वेंटली व्हायला लागले.
हं. हं. तेव्हा कॉन्टॅक्ट थोडासा जास्त वाढला. हं.
त्यामुळे असं नव्हतं की आता बापरे मी ह्याला आता पाच वर्षांनीच मला हा कळणार आहे, असं नव्हतं.
कळणार आहे.
त्याच्याबद्दलच्या त्याच्या आयुष्यात जे काय घडत घडत होतं ते मला कळत होतं आणि माझ्या आयुष्यातलंही त्याला माहिती होतं.
होतं. माहिती होतं. हं.
त्यामुळे एकत्र आता फिजिकली आम्ही एकमेकांसमोर असणार आहोत ही एक्साइटमेंट होती ऑब्व्हियसली, पण ह्याच्याबद्दल काहीच माहिती नाही आता हा काय विचार करतोय किंवा असं काही नव्हतं.
ते होती. हं. असं काही नव्हतं.